वंदे भारत आता सुरू झाली आहे, हायवे चांगले झाले. आज किनवट माहूरला दीड दोन तासामध्ये पोहोचतो आपण, एकीकडे तीन तीन चार चार तास लागायचे, दीड तासात पोहोचतो. समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे, शक्तीपीठचं काम होणार आहे. मला सांगा, एवढे धडाडीचे निर्णय, रेल्वेचे निर्णय. मला केरामजी म्हणून साहेब, आम्हाला फक्त एकच रेल्वे आहे नांदेडला जायला, आपली कुठली गाडी संध्याकाळची ती नंदीग्राम. ते म्हणले साहेब आम्हाला अजून एक रेल्वे चालू करून द्या, एक दोन नांदेडला आम्हाला लोकल सारखं वाटलं पाहिजे, एक तासाभरात नांदेडला पोहोचलं पाहिजे. केरामजी आप पूरी तैयारी करो, ये नगर पालिका जिताओ और देखो अपना अगला करिश्मा क्या कर सकते हैं. किनवट आमचा ट्रायबल भाग आहे, आमचे आदिवासी आहेत, बंजारा आहेत, मराठा आहेत, आमच्या या ठिकाणचे अठरा पगड जाती आहेत, येलम आहेत, सर्व समाज या भागातले आहेत. सबको साथ लेके हमको चलना है, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे. आम्हाला काही तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एकजुटीचं दर्शन दिसलं पाहिजे, एकरूप तालुका दिसला पाहिजे, कुठे वादविवाद न होता आपल्याला या तालुक्याचा आता एकच आहे, पुढील पाच वर्षाचा विकास आपल्याला बांधून घेऊन पुढची वाटचाल करायची. आणि मला शब्द आहे तुम्हाला, तुम्ही फक्त मला या निवडणुकीत ताकद द्या, बळ द्या. अशोक चव्हाण तुम्ही बोलवाल तेव्हा तुमच्याकडे हजर आहे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी. बिलकुल आमचे केरामजी आजच नाही, सुरुवातीला पहिल्या टर्मला जेव्हा अपक्ष होते ना, तेव्हा अपक्ष असता सुद्धा आम्हाला पाठिंबा कोणी दिला असेल बिनशर्त तर भीमराव केराम यांनी दिला होता, हे सुद्धा विसरू शकत नाही. त्यामुळे उत्तम पद्धतीने काम करून घेतात, पाठपुरावा करतात, कुठे गोष्टीची कमतरता होत नाही. आणि मला खात्री आहे की ज्या जिद्दीने ज्या जिद्दीने या भागातला आदिवासी माणूस उत्तम काम करतोय. मला आज आमच्या किसनराव पाचपुते साहेबांची आठवण येते, किसनराव पाचपुते साहेबांची आठवण, डी बी पाटलाची आठवण येते की त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्या नेतृत्वाने या भागाला जेवढं करणं शक्य होतं ते त्यांनी केलेलं आहे. पाचपुते म्हणून तीन का चार टर्म होते आमदार, डी बी पाटील सुद्धा एक दोन वेळा आमदार राहिले या भागामध्ये. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, या भागाने चांगली साथ दिलेली आहे, या भागाला नेतृत्व करण्याची क्षमता आहे, या भागात करून देण्याकरता मदतीची गरज आहे. आणि अशोक चव्हाण भीमराव केरामच्या बरोबरीने मदत करायला ते आठवण करतील तर माझे भाऊ समजून तुमच्या या भागातल्या विकासाकरता कटिबद्ध आहे. त्याच्यापेक्षा काही वेगळं तुम्हाला सांगायचे, विश्वास ठेवा. उगाच आहे निवडणुकीची भाषणं म्हणून येत नाही, जे मी बोलतो ना ते मी करून दाखवतो, ते तुम्हाला.